Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मावळ तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय श्री अण्णा पडवळ यांना वाढदिवसानिमित्त अनोख्या शुभेच्छा. मावळ मतदारसंघातील अत्यंत मनमिळाऊ आणि पक्षनिष्ठ नेते, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष तथा माननीय नामदार सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त मावळ लोकसभा निरीक्षक महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सौ माधवीताई nareshjoshi यांनी घेतली सदिच्छा भेट. पडवळ दादांच्या कार्यातून नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. वाढदिवसानिमित्त केलेल्या आपल्या वक्तव्यात त्यांनी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल अतिशय प्रेरणादायी शब्दांत मनोगत व्यक्त केले. पवार साहेब म्हणजे आमच्या कार्याची तेजस्वी ऊर्जा आहे. यावेळी विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी देखील बहुसंख्येने उपस्थित होते. अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात पडवळ दादांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. Maharashtra Majha 24 तास घडामोडी, मावळ.
मनापासून इथं बोलवलं त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानते. अण्णांची आणि आमची ओळख जास्त जुनी नाही आहे, एक मला वाटतं एक महिन्यापूर्वीची ओळख आहे. पण त्या काळामध्ये अण्णांनी एवढं भरभरून प्रेम दिलेलं आहे की असं वाटलं की आम्ही खरंच गेले एक 10-15 वर्ष जुने मित्र मैत्रिणी आहोत की काय. म्हणजे माझ्या मिस्टरांना सुद्धा त्यांनी एवढं म्हणजे सल्ले एवढे छान दिलेले आहेत की तुम्ही मावळमध्ये आल्यानंतर काय करायला हवंय. जी आत्तापर्यंत राजकारणी लोक होऊन गेल्यात त्यांनी जे केलेलं आहे ते आपल्याला न करता संयम ठेवून जसं आपले पवार साहेब करतात, कोणाला एक शब्द न बोलता किंवा कोणाशी दुश्मनी न बाळगता आपण आपलं काम करत राहायचं आणि कसं करायचं हे जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते अण्णांनी खरंच खूप छान समजवल्या. एक मोठा भाऊ असल्यासारखं त्यांनी सांगितलंय की मावळमध्ये आल्यानंतर आपण कसं काम करायचंय आणि आपण कसं लोकांपर्यंत पोहोचायचंय. आणि आज खरंच खूप म्हणजे आनंद होतोय की अण्णांच्या वाढदिवसाच्या अगोदरच आपली ओळख झाली. अशीच पुढे आपली जी काही भेटीगाठी असतील किंवा आपण जेव्हा पुढे समाजामध्ये फिरणार आहोत तेव्हा खरंच आपली जी ओळख आहे, जसं आत्ता आपले कार्यकर्ते आहेत आपल्याबरोबर जे बोलत असतात की खरंच दोघं भाऊ बहीण आहेत असंच राहतात, तर हेच जी ओळख आहे ती कायम आपली पुढं राहू द्यात. आणि जे काही आपलं आत्ता वाढदिवस आहे तो असाच वर्षानुवर्ष पुढे चालत राहावा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला खरंच वाढदिवसाच्या खरंच लाख लाख शुभेच्छा पण कमी पडतील. खरंच खूप खूप मनापासून शुभेच्छा अण्णा. असाच दरवर्षी तुम्ही आम्हाला बोलवत राहा, आम्ही नक्कीच तुमच्या सेवेसाठी हजर राहू. धन्यवाद.
या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, त्याचबरोबर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र प्रमोद सिंह गोटाणे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत असणाऱ्या कर्जत येथील रहिवासी, ज्या आपल्या मावळ तालुक्यामध्ये मावळ लोकसभेमध्ये निरीक्षक म्हणून काम करतात त्या madhvitaijoshi, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांची अत्यंत महत्त्वाची उपस्थिती लाभलेली आहे ते संप्रदायाचे पाईक आमचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण आसाराम महाराज बडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र पुणे जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष सन्माननीय अतुलजी राऊत, माझे दुसरे सहकारी मित्र तालुक्याचे युवा अध्यक्ष सन्माननीय विशालजी वहिले, या ठिकाणी उपस्थित होत असलेले आमचे मार्गदर्शक दत्तात्रय महाराज हजारे, आपणाला विनंती आपण स्टेजवर यायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित होत असलेले आमचे सहकारी मित्र किशोरजी सावंत, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुक्याचे प्रमुख सन्माननीय राम सावंत सरपंच, आपल्याला विनंती आपण स्टेजवर यायचंय. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे संचालक बाजार समितीचे मानकर साहेब, त्याचबरोबर दिंडेताई, आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते मंगेश काका ढोरे, सुनील शिंदे साहेब, सर्वच उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित असलेला सर्व गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर माझ्यावर प्रेम करणारे मावळ तालुक्यातून वेगवेगळ्या भागातून आलेले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, युवक सहकारी, महिला भगिनी, उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, अभिष्ट चिंतन सोहळा हा नावाला असतो. माझी प्रथमच तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब असतील, त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय जिल्ह्याचे नेते जगन्नाथ बापू शेवाळे, रोहितदादा पवार या सर्व मान्यवरांनी माझ्यावर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अध्यक्षपदाची या ठिकाणी धुरा सांभाळण्याचं काम दिलेलं आहे. बापू, मी अनेक वर्ष पक्ष संघटनेमध्ये काम करतोय आणि तुम्ही तालुक्यामध्ये मंगेश काका ढोरे वडगाव शहराचे अध्यक्ष होते. तुम्ही त्यावेळेस सुरुवातीला जिल्हा अध्यक्ष होता आणि आमदार पण होता. त्या आमदारकीच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये सगळ्यात पहिला जर कोणता फंड आला असेल तर जगन्नाथ बापू शेवाळ्यांनी या ठिकाणी आमदार, विधान परिषदेचे आमदार म्हणून फंड दिलेला आहे. त्याची आठवण मी आज या ठिकाणी बापूंना करून देऊ इच्छितो. तो रस्ता त्यावेळेस गावामध्ये, आज आमच्या इकडे कॉन्क्रिटीकरण झालं, मोठे मोठे रस्ते झाले, विकास कामं झाली, परंतु ती विकास कामं होत असताना त्या काळामध्ये पहिला डांबरीकरणाचा जो रस्ता आमच्या गावात आला तो बापूंच्यामुळे आला आणि तो त्या ठिकाणी गाव कमी झाला. हे काम बापूंनी त्या काळामध्ये केलं. त्यांचा आदर्श आम्ही सारख्या कार्यकर्त्यांना आहे. बापू, तुम्हाला एक सांगू इच्छितो, आमच्या मिंडवाडी गाव आहे, मिंडवाडी ते जाधववाडी जाणारा एक रस्ता आहे. त्या ठिकाणी त्या रस्त्याचे जर पैसे पैसे फंड टाकला असेल, त्या ठिकाणी जायला रस्ता नव्हता. त्या ठिकाणी जर पहिला तुम्ही जो फंड टाकला तर आज त्या ठिकाणी जाधव वस्ती वसलेली आहे. त्या गावच्या त्या ठिकाणी तो पहिला रस्ता बापूंच्या माध्यमातून आमच्या गावात झाला. एवढा फंड मी या ठिकाणी आणलेला आहे. त्याचबरोबर आमच्या इकडे सावसर वस्ती ते लष्करी वस्तीला जाणारा रस्ता आहे. बाळतात्या शेटे या ठिकाणी आहेत, त्यांना पण माहिती आहे. ते आमच्या बरोबर उपसरपंच म्हणून त्यावेळेस काम करत होते. आमचे सरपंच बाळासाहेब पारधी त्या ठिकाणी काम करत होते. गावाच्या विकासामध्ये ज्या ज्या ठिकाणी कामाला फंड लागला तो बापूंकडे मागितल्यानंतर आम्हाला भेटलेला आहे. मी 1999 मध्ये पक्षाची स्थापना झाल्यावर सुरुवातीला मुंबईला जे अधिवेशन झालं, आम्ही एसटीने त्यावेळेस प्रवास केलेला आहे. म्हणजे मला वयाचं म्हणजे मतदानाचा अधिकार नव्हता, तेव्हापासून पवार साहेबांवर एक निष्ठेने काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मला अनेक वेळा पक्षामध्ये युवक संघटनेसाठी काम करण्याची संधी मिळावी म्हणून प्रयत्न केले, परंतु ती भेटली नाही. शेवटी फादरवाडीची संधी या ठिकाणी भेटलेली आणि ती पवार साहेब आणि बापू तुम्ही जो विश्वास दाखवलाय तो सार्थ ठरवण्याचं काम पुढच्या काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता करणार आहे. आज वाढदिवस आहे, अनेकांनी शुभेच्छा दिल्या. मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते असं म्हणलं तर हरकत नाही. त्यावेळेस पवार साहेबांच्या सगळे एकत्र काम करत होते, परंतु आजची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांची जी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्यामध्ये काम करण्याची आपल्याला का संधी मिळावी? मी एक बापू साधं एक उदाहरण सांगेन. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पवार साहेबांच्या एका योजनेने उद्योजक केलेले. पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते केंद्रामध्ये, त्यांनी एक योजना आणली आणि त्या योजनेमध्ये मला कर्ज भेटलं. त्या कर्जामधून मी पहिला जेसीबी घेतलेला आहे, त्याला साक्षीदार मंगेश काका ढोरे.
म्हणजे एवढं चांगलं काम पवार साहेबांनी देशामध्ये केलेलं आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता एक उद्योजक होत असेल, त्याच्या पुढे जरी आपल्याला आपण म्हणतो, आपण जर लोखंड असलं तर परिसापाशी गेल्यानंतर त्याचं सोनं होतं. तशा प्रकारे आपण ज्या नेत्यावर आपण श्रद्धा ठेवतो ते एक परिसच आहे, त्यांच्यापाशी गेल्यानंतर आपल्यासारख्या कार्यकर्त्याचं सोनंच होणार आहे. आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्ते घडवले, त्याच्यामध्ये माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. माझे वडील काही कुठं सरपंच किंवा उद्योजक नव्हते, परंतु एक शेतकऱ्याच्या भूमिपुत्राला आज या ठिकाणी मावळ तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून जी संधी पक्षाने दिली ती खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाल्याचं मला एक समाधान वाटतं. माझ्यासारख्या कार्यकर्ता युवक संघटनेमध्ये काम केले, नेताजी घोसगे, स्वर्गीय नेताजी घोसगे यांच्याबरोबर मी काम करणारा कार्यकर्ता, स्वर्गीय दिलीप ताटिया ज्यांनी 44 मंडळ त्यावेळेस तालुक्यामध्ये रजिस्टर केली होती, त्यावेळेस नागाटली येथे कार्यक्रम झाला होता, त्यावेळेस आम्ही आमच्या गावातले सगळे एक मंडळ आम्ही रजिस्टर केलो होतं. म्हणजे तेव्हापासून आम्ही काम करणारे, पवार साहेबांमध्ये एकनिष्ठा काम करणारा मी कार्यकर्ता आणि या मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक संधी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं सर्वस्व पद मिळालं, त्याचं मला या ठिकाणी भरपूर मोठं समाधान आहे. परंतु जबाबदारी पण मोठी आहे, कारण आज सत्तेच्या विरोधात, कारण आमचं जीवनच संघर्षामध्ये गेलेलं आहे. 25 वर्ष काका आपण आमदार नसताना सुद्धा पक्ष जगवण्याचं काम केलेलं आहे. अशोकराव अण्णा मोहोळांनी या गावामध्ये ज्या टायमाला सुरुवातीला 99 साली अशोकअण्णा मोहोळ खासदारकीला उभे होते, त्या टायमाला घरोघर जाऊन आम्ही चिन्ह सांगण्याचं काम त्यावेळेस केलेलं आहे. आणि अशोकअण्णा मोहोळांच्या फंडातून नवलाख उंबरे गावामध्ये खासदारकीच्या त्यांच्या फंडातून 1.5 लाख रुपयाची व्यायामशाळा झालेली आहे. त्यावेळेस अशोकअण्णा मोहोळ गावामध्ये आमच्या आले होते. म्हणजे एवढ्या लहानपणापासून माझ्यासारखा कार्यकर्ता मी काम करतोय. आज बऱ्याच वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. तुम्ही सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कार्यक्रमाला बराच वेळ झाला, 6चा टायमिंग होता, अनेक मान्यवर येऊन गेले, शुभेच्छाही देऊन गेले. आमचा आजचा एक कार्यक्रम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व सहकार्यांनी वडगावमध्ये घेतला. रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात झालं. काल सुद्धा लोणावळ्यामध्ये 12 तारखेला रक्तदान शिबिर पक्षाच्या वतीने घेण्यात आलं आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी पवार साहेबांच्या विचारांचा आमदार खासदार व्हावा यासाठी आमच्यासारखा कार्यकर्ता भविष्य काळामध्ये प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हे वार्ड सुटावा, लोकसभेला आपल्याला ही जागा मिळावी यासाठी आमचा प्रयत्न असेल. आम्हाला तळागाळातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधायचा आहे. परंतु बापू एक तुम्हाला सांगू इच्छितो, मी जेवढे जेवढे लोकांना भेटलो तेवढे तेवढे लोक म्हणले आम्ही काय भाजपला मतदान नाही करणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझा आणि पवार साहेबांमागे आम्ही. हे आज कुणालाही पटलेलं नाही. आणि आज मी थोडासा उशीर लावला असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद घेण्यासाठी. अतुल आम्ही एक फक्त 10 मिनिटं आमची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं की चला आपल्याला पवार साहेब ज्यावेळेस आपल्या सारख्या कार्यकर्त्याला संधी देतात त्यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होणे ही काळाची गरज आहे. तालुक्यामध्ये कुणीतरी पुढे आलं पाहिजे. तालुक्यामध्ये सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, परंतु विरोधक जायचं म्हणलं तर कोण जात नव्हतं. कारण आज पण एक आहे की आमची निष्ठा पवार साहेबांवर आणि ती निष्ठा दाखवण्याची वेळ ही वेळ होती, ती मी त्या ठिकाणी केली. बापू तुम्हाला सांगू इच्छितो, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी काम करत असताना गेल्या पंचवार्षिकला मावळ तालुक्याच्या पंचायत समितीच्या निवडणुकीला मी उभा राहिलो. माझ्यावर एवढा विश्वास दाखवला की माझा पराभव माझ्या चिन्हाने घडवला. 2300 मतदान दुसऱ्या चिन्हाला गेलं, कबशी 2 चिन्ह होती जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला. 2300 मतदान दुसऱ्या कबशीला गेलं. आमच्या गावामध्ये 600 मतदान गेलं आणि माझा पराभव होता 150-200 मतांनी. माझा तिथंच पराभव झाला. आमच्या गावातलं मतदान असं आहे की जे गाववाल्यांमागे आहे आणि गावाला निवडून देतं. आज आमच्या गावामध्ये 5000 मतदान आहे. भविष्य काळामध्ये आमचं मला माहिती आहे, गोतरणे साहेबांनी मगाशी उल्लेख केला की काही लोकांनी फोन केले, आमच्या गावातूनच फोन आले असतील. पुढारी एका बाजूला आहेत, पण गावातली सर्वसामान्य जनता त्यांना कळतंय की पक्षातल्या कोणत्या माणसाला गावामध्ये निवडून दिलं पाहिजे. ही समाजामध्ये प्रत्येकाला जाण आहे, सर्वसामान्य जनतेला जाण आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागल्या वेळेस एवढा मोठा विश्वास दाखवला होता, माझ्या चिन्हाने घात केला. पण भविष्य काळामध्ये बापू आम्ही त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी पडलो त्या दिवशी सुरुवात केली की जिल्हा परिषदला सदस्य व्हायचं आणि कळाट म्हणून आमचं गाव आहे त्या ठिकाणी दसऱ्याला दुसऱ्या दिवशी गेलो. तेव्हा लोक म्हणले हा काही वेळ लागला का? पण वेडा झालेला माणूस समाजासाठी वेडा झालेला माणूस असतो, तो समाजासाठी काम करत असतो. आणि पवार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, समाजासाठी काम करत असताना कधी हारायचं नाही. अरे जो माणूस 84 वर्ष झालंय आपल्यासाठी महाराष्ट्रभर फिरतोय, त्यांच्याकडे बघून जर आपल्याला ऊर्जा येत नसेल तर आपण काम करण्यामध्ये काय अर्थ आहे? माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ऊर्जा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या कडे पाहिल्यानंतर येतं. आज पक्ष बांधण्यासाठी साहेब प्रत्येक तालुक्यामध्ये जातात, महाराष्ट्रामध्ये फिरतात, देशामध्ये फिरतात. त्याचं कारण असं आहे तर आपल्याला चांगल्या लोकांना निवडून द्यायचं असेल तर पवार साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज हे व्यासपीठ काय भाषण करण्याचं नाहीये, परंतु पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखा कार्यकर्ता करत. आपण सर्वजण माझ्यावर प्रेम करून या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक बाहेर मान्यवर उपस्थित, सर्वांना मला विनंती करायची पुढे या. आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. बापूंचं आणि महाराजांचं भाषण झाल्यानंतर केक कापला जाईल आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम आपले संयोजक करतील. आपण सर्वजण उपस्थित झाला, सर्वांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. असंच प्रेम अनेक लोकांनी माझ्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचबरोबर शुभेच्छा देऊन प्रत्यक्ष भेटून जे दिलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आजचा हा आपण अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झाला, सर्वांना या ठिकाणी आभार मानतो. आभाराचा कार्यक्रम नंतर शेवट होईलच, परंतु माझ्याही वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.